रांगोळीवाले रांगोळी घ्या रांगोळी, रंगीत रंगीत रांगोळी. पांढरा कलर घ्या, पिवळा कलर घ्या, काळा कलर घ्या, निळा कलर घ्या, हिरवा कलर घ्या, घ्या घ्या रंगीत रंगीत रांगोळ्या घ्या.
अरे वा वा, मस्त झालं, रांगोळीवाला गावातच आला तर. दिवाळीच्या आला असन भाऊ, नाही तर तशी येत नाही.
बोला ताई, कोणता कलर देऊ तुम्हाला?
दादा आता रांगोळ्यात तर 4-5 कलर पाहिजे मले, पण काय म्हटलं, काय पैशाने देऊन राहिले तुम्ही का गहू तांदूळ की घेता?
ताई म्हटलं मी गहू तांदूळ नाही घेत, पैशानंच विकतो मी, गहू तांदूळ नाही जमा करत.
हो काय, गहू तांदूळ नाही घेत नाही तुम्ही? घेत जा ना जी, कोणाजवळ कधी पैसे राहते नाही राहत. हा खेडेगावात ह्याच रो नाही दादा, कधी पैसे राहते आणि कधी नाही राहत. आता पहा बरं, काल माझ्याजवळ 400 रुपये होते, हा नाच पाहिजे तर आज एकही रुपया नाही, आणि आज मला रांगोळ्या बी घ्यायच्या.
नाही ना ताई, ते धंदाच नाही आहे म्हटलं, गहू तांदूळ घेणं आणि रांगोळ्या विकणं परवडत नाही म्हटलं. हा कलर घेऊन जाता तुम्ही, आता रांगोळी किती महाग भेटते. आता 5 रुपयाचा कलर येतच नाही म्हटलं, एकदम घ्यायचा आहे तुम्हाला तर 10 रुपयापासूनच घ्या लागल.
हा काय, कलर घ्या तर 10 रुपयापासून घ्या, नाही तर मग घेऊच नका.
हो ताई, तसंच आहे मग, तुमच्यानं 2 कलर नाही घेणं होत तर एकच कलर घ्या कोणताही, पण 10 रुपयाचा घ्या.
हा काय, बरं ठीक आहे बा, आता तुम्ही गहू तांदूळ तर काही घेत नाही म्हणता तर ठीक आहे, मी गावात घुमतो, कोणाजवळून भेटन 50 रुपये तर पाहतो आणि घेतो 4-5 कलर.
बरं बरं पहा ना तुम्ही, तोपर्यंत गावातच आहे मी, हाय म्हटलं गावातच घुमतो.
ठीक आहे ना, ठीक आहे दादा, ठीक आहे ना. कोणाले मागू गळ्या आता पैसे, असा दिवस राहते, कोणता दिवस पैशाचा आणि कोणता दिवस बिना पैशाचा. हा कोणत्या कोणत्या दिवशी मस्त पैसे राहते आणि कोणत्या कोणत्या दिवशी खाली हातानं राहा लागते. हा आज रांगोळी घ्यायला पैसे नाही, आता दिवाळीचा सण आहे, रांगोळ्या सोडा सारवण हे तर करावंच लागते. हा घरोघरी रांगोळ्या टाकते मी, नाही काढू काय रांगोळी माझ्या घरासमोर. चाल बाप्पा, कोणाजवळ लावा लागन जुगाड, कोणी दिन 10-20 रुपये तर पाहतो.
रांगोळीवाले रांगोळी घ्या रांगोळी, कलर कलरची रांगोळी, हिरवा कलर घ्या, पिवळा कलर घ्या, निळा कलर घ्या, जांभळा कलर घ्या, काळा कलर घ्या, घ्या घ्या कलर कलरच्या रांगोळ्या घ्या.
मंदाताई थांबा थांबा म्हटलं, 2 मिनिट, कुठं चालल्या तर?
बोल ना आशा, काय म्हणतो?
मंदाताई मला कामी पडा बा तुम्ही आज. हा मी तुमच्या नेहमी कामी पडतो, आज तुम्हाला माया कामी पडाच लागन.
तू या कामी पण सांग ना, कोणतं काम आहे? आ पहिले काम तर सांग, का मी हाव म्हणून दिन ना, नाही तुया कामी पडली तर. आ पहिले काम तर सांग, कोणतं काम आहे, काय काम आहे, तेव्हाच तर हाव म्हणून मी.
ते मला नका सांगू, फक्त एवढं सांगतो का आजच्या दिवस तुम्ही माया कामी पडा, आजच्या दिवस फक्त. हा मग नका कामी पड जा, अर्जंट आहे मायासाठी. हा आजच्या दिवस.
अरे हो, मी कामी पडतो, पहिले सांगतो तू कोणतं काम आहे म्हटलं. हा कुठं कामाला घेऊन चालली काय मले? हा सांग, कुणीकडचा होका आला काय सांग बा. आपण 300 रुपयानं रोजानं चाललो, कुणीकडे 500 रुपयाचा होका आला असन तर येतो. देते काय कुठं 500 रुपये रोज चालू आहे काय?
नाही ना मंदाताई, होका गिका कुठचा नाही, जिथं चाललो तिथंच जाऊ कामाले. मला मोजून 50 रुपये देतो, 50 रुपये आजच्या दिवस, उद्या देऊन देईन मी तुझे पैसे वापस. हा कामाचे भेटल्यावर, आणि उद्या भेटणारच आहे कामाचे पैसे, उद्या बाजार आहे तर.
अच्छा 50 रुपये पाहिजे काय? तर घेऊन घेजो ना. तर 50 रुपये म्हणता बी नाही येत काय तुले? का म्हणता ते 50 रुपये द्या बा म्हणून. हा कामी पडजो कामी पडजो. मी म्हटलं अशा कोणत्या कामी पडा लागते बा, काय लाखानं मागून राहिली होती काय तू मले?
नाही बापा, लाखानं गिकानं नाही पाहिजे मले, द्या ना मग पटकन 50 रुपये, नाही तर चालला जाईन ना रांगोळीवाला.
अच्छा रांगोळीवाला आला काय गावात?
हो रांगोळीवाला भाऊ आला ना, काहून तुम्हाला माहीतच नाही काय बाबा? हा लक्ष ठेवत जा ना थोडेसे, येणारे जाणारे, आता दिवाळीचा सण आहे, काही ना काही विकायला येतेच गावात. आता हेच राहील म्हटलं, कधी मनेरीवाला, कधी भंगारवाला, कधी रांगोळीवाला, कधी ब्लँकेटवाला, हा कधी साडीवाला. आता दिवाळीच्या हप्त्यात हेच आहे म्हटलं मस्त त्याचे कमाई करायचे धंदे.
हो बिचारे आशा, ठीक आहे, मले रांगोळ्या पाहिजे, मी घेऊन घेतो 5-6 कलर.
हो घेऊन घ्या ना, नाहीतरी बाजारातून आणाच लागते. हा कधी तसं होते, आपण बाजारात हे घेवायचं आहे ते घेवायचं आहे, लय मोठं सामान घेवायचं राहते तर भूलभाल होऊन जातो. आता गावातच आलाय तर आपल्या पसंत नाही काय, चांगल्या आरामात पाहणं होते, कलर न घेणं होते, घाई नाही ना गडबड नाही.
हो मी घेऊन घेतो, चाल ना मग.
हाय काय तर पैसे संगच आहे?
हो माया संगच आहे ना पैसे, चाल ना देतो तुले 50 रुपये. चाल 5 कलर तू घे जा, 5 मी घेऊन घेईन.
ठीक आहे चला मग.
रांगोळीवाले रांगोळी घ्या, रांगोळी, कलर कलरच्या रांगोळी. हिरवा कलर घ्या, निळा कलर घ्या, ऑरेंज कलर घ्या, पोपटा कलर घ्या, कत्था कलर घ्या, पांढरा कलर घ्या, घ्या घ्या, रंगीत रंगीत रांगोळ्या घ्या.
दादा पांढरी रांगोळी द्या बरं, 20 रुपयाची दे जा. दादा मला द्या बरं, एक गुलाबी कलर द्या, एक शेंद्रा कलर द्या, एक पिवळा कलर द्या, एक हिरवा कलर द्या आणि एक पांढरा कलर द्या. असे मला 5 कलर द्या. 10-10 रुपयाला दे जा, जास्त नाही पाहिजे बापा. 10 रुपयाचा हिरवा कलर, 10 रुपयाचा शेंद्रा कलर आणि पांढरा कलर मला 20 रुपयाचा देऊन दे जा, 20चा. थांब ना हो आशा, मना मनातच करतो बा तू. हा तुमच्या पहिले मी आली ना इथं, हा तरी तू मना मनातच करतो, मना मनातच घुसतो कुठं बी. हा तुले कधी सवयच आहे कुठेही नाक घासत राहतं मनातच. अम्माय प्रीती ताई, आता तुम्हाला रांगोळी घेणं आहे, मला रांगोळी घेणं आहे. हा काय बा तुम्ही भांडून राहिला, माया संग बोलून राहिला. अहो भांडाची गोष्ट नाही, पण तुला समजायला पाहिजे. आता मी पहिले आली, आता मी म्हटलं का मला द्या भाऊ तर थांबून जाय ना तू. हा धीर ठेवत जाय ना 5 मिनिट. हा 5 मिनिट लेट घेशील तर काय होणार आहे? हा जे पहिले येते त्याला घेऊ द्या लागते, मग आपण व्हायला लागते. लावते ना, एका एकाचा नंबर लावतेस आता तू भाऊ. तसं नाही आहे प्रीतीताई, तुम्ही आता आल्या पण मी तुमच्या पहिलेच आली होती. येऊन म्हटलं बोलली 5 मिनिट, मग घरी गेली. हा मग मंदाताई संग बोलली, मंदाताईला घेऊन वापस आली रांगोळी घेवाले. काय झालं तर मग मगानी आली होती तर मगानीच काऊन नाही घेतल्या तुला रांगोळ्या? आ आता घरी गेली, घरून आली आणि आता माया ना पुढं तुझ्या नंबर लावून राहिली. आ मी आली तर चुपचाप माया नंबर लावून राहिली ना, मी कोणाच्या अंदामधात नाही घुसत.
देतो देतो ताई, भांडू नका तुम्ही, दोघींनाही देतो मी.
भाऊ पण आली होती ना मी पहिले, सांगा ह्या ताईले सांगा बरं आली होती का नाही म्हणून.
ताई तुमचं बरोबर आहे, तुम्ही आल्या होत्या पण तुमचा नंबर गेला, तुम्ही आल्या आणि वापस गेल्या म्हटलं, घेतल्या काय तुम्ही रांगोळ्या? नाही. आता ह्या ताई तुमच्या पहिले आल्या तर पहिले ताईचाच नंबर लागणार आहे, नंतर तुमचा नंबर लागणार आहे आणि नंतर त्या ताईचा नंबर लागणार आहे.
काय बिचारे आशा, मी कामं करता करता आली, कामं गिमं सोडून. चालाई चालाई माया पोरीनं जबरदस्ती आणलं मले, आई रांगोळ्या घेऊन दे, रांगोळ्या घेऊन दे, तर बाकीचे कामं धंदे सोडून आली ना मी. मग मी अशी म्हणन काय का मी पाहिले पावाले जातो, मग विचाराले जातो आणि मग घरी जाईन पैसे आणन, अशी करन काय मी? मला जे जे घेवायचं आहे ते घेऊन घेईन, मग घरी जाईन आणि फक्त पैसे देवाले येईन, कोणाच्या अशा मधात नाही घुसायला येत मी. काय झालं हो प्रीती ताई, तू गरम काऊन होऊन राहिली मायावर? हा काय झगडा वगडा झाला काय घरी? हा घरचा राग मायावर नको काढू बा. घे बा घे, रांगोळ्या घेऊन घे, मी नाही घेत आता, घेऊन घे. तशी नाही म्हणत मी, तू नको घेऊ. हा दिवाळीचा सण आहे, सगळेच जण घेते, हा सगळेच जण रांगोळी काढते, तू काढ मी काढन, पण पहिले मला घेऊ दे. घे ना तर बाबा, घे घे, आता तू रांगोळीची आर्टिस्ट आहे ना, रांगोळ्याच काढता येते तुले भल्ले मस्त मस्त, काढशील नाही तर काय मग. मग तुझं काय म्हणणं आहे का मला रांगोळ्या नाही काढता येत? हा रांगोळ्या नाही काढता येत काय मला? कशी बोलून राहिली तू? आर्टिस्ट आहे मग तुलाच रांगोळ्या काढता येते, मग काढ बा. हा कोण काढता नाही येत काय मला? अरे यार प्रीती ताई, मला माहित आहे तुम्हाला रांगोळ्या काढता येते, तुम्ही कॉम्पिटिशन मध्ये भागही घेता, तुमचा नंबरही येते. म्हणून म्हटलं बा तुम्ही आर्टिस्ट आहे तर तुम्ही घ्या, मी काय लुलू पुलू, मला रांगोळ्या नाही काढता येत तर मी घेईन आरामात, काढन कशाही रांगोळ्या लेकाले इकडच्या तिकडे.
जाऊ दे ना प्रीती, तू बी काय तोंडाले तोंड देत आणि आशा तू बी चुप राह ना. काय हो तुम्ही बी लेकरावानी भांडून राहिल्या बा रांगोळीसाठी. प्रीती घे बरं रांगोळ्या घेऊन घे, किती घेत तू, 5 घेत 10 घेत, आणि घरी जाय आणि शांत राह. आता गरम काही होऊ नको.
असं नसते ना म्हणता ती, आता चुकी माई आहे का आशाची आहे सांगा बरं तुम्ही? हा माई चुकी आहे काय? मी कोणाच्या मनात बोलली काय? हा का तुमच्या दोघीच्या मनात आली मी? माझ्यासमोर आशा आली आणि आशा नंबर लावून राहिली. हा तुम्ही सांगा असं कसं? हा हे बरोबर आहे काय? हे चुकलं ना आशाचं? ठीक आहे ना बाबा प्रीती ताई, आता तुमच्या पाया लागू काय मी, चूक झाली. आता आयुष्यात मी तुमच्या पुढं तर कधीच नाही होणार, खरंच सांगतो. हा कधीच तुमच्या पुढं माझा नंबर नाही लावणार. मी मागून येऊ का पुढून येऊ, पहिले तुम्हाला घेऊ देईन नंतर मी घेईन. ठीक आहे, तुमच्यापेक्षा लहानच आहे मी, घ्या तुम्ही घ्या. अहो तसं नाही आहे आशा, लहान मोठ्याचं नाही आहे. हा लहान राहो का मोठं राहो, हा त्याच्यात नंबर वाईज कामं करा लागते. काय माहित बाई आता वकीलचा कोर्स करते का काय करते प्रीती तर. हा नंबर नंबरच चालू आहे, बनन वाटते हे वकीलच बनते आता पक्क्या.
काय होय हो, काय बडबड करून राहिली तू? काही नाही म्हणत मी, म्हणून राहिली घेऊन घ्या तुम्ही, घेईन मग मी. दादा द्या बरं मग पांढरा कलर करा 20 रुपयाचा, आणि हिरवा कलर दे जा 10 रुपयाचा, गुलाबी कलर द्या आणि काळा कलरही दे जा 10-10चा.
ठीक आहे ना ताई.
हो हो, द्या मग लवकर. आई तो शेंद्रा कलर घे ना, शेंद्रा कलर घे जो, अजून गुलाबी कलर घे, न निळा कलर घे आणि लाल कलर बी घे जो, लाल कलर मला आवडते. द्या बरं दादा, माया पोरीले कोणते कोणते कलर पाहिजे तर द्या बांधून.
ठीक आहे ना ताई, देतो मी तुम्हाला.
हो आई घे, मी मस्त रांगोळी काढन मग.
1 किलो करतो पांढरी रांगोळी.
हो देऊन द्या 1 किलो, पांढरी रांगोळी जास्तच पाहिजे, बाकीच्या कलरच्या राहते तर चालून जाते, पण पांढरी रांगोळी लवकरच खतम होऊन जाते, त्याच्यानं पांढरी रांगोळी द्या 1 किलो करा.
ठीक आहे ना.
अहो बबिता, रांगोळीवाला आला ना गावात, तर रांगोळ्या नाही घेत काय? घ्या लागते नाही रांगोळ्या, आता आपल्या घरी आहेच किती, 2-3 कलर असन, घेऊन घ्या. आणि 2 किलो पांढरी रांगोळी घेऊन घे जा. सांग ना मग कोणते कोणते कलर आणा लागते तर. हा लिहून दे मला एका चिठ्ठीत. काय चिठ्ठीत लिहून पाहिजे आई? लाल कलर, पिवळा कलर, गुलाबी कलर आणि शेंद्रा कलर, हे 3-4 कलर तर मेन मेन राहतेतच कोणत्याही रांगोळीत. आणि काळा कलर बी पाहिजे आणि हिरवा कलर, पोपटा कलर हे तर पाहिजेच. फुलं उलं काढतो, पानं वानं काढतो, तर झाडं झुडं काढतो, तर हिरवा कलर तर पाहिजेच, तुम्हाला माहीत आहे. हो, पांढरा कलर तर घेणारच आहे आणि हिरवा कलर, पोपटा कलर घेईन आणि काळा कलर पाहिजेच. हो, काळ्या कलरनं थोडीशी रांगोळी शोभून दिसते आणि बाकीचे कलर मग तुमच्या पसंतनं. हो, 20-20 रुपयाचे घेऊन येतो नाही काय, लय दिवस पहा नाही लागत मग. हो घेऊन या ना, लय दिवस घ्या नाही लागत मग, 10-10 वेळा घेतल्यापेक्षा. आणि आता दिवाळीचा सण आहे तर रांगोळ्या गिंगोळ्या काढाले पाहिजेच रांगोळी. ठीक आहे, घेऊन येतो मग मी रांगोळ्या. हो घेऊन या ना. चाल नाही तर तू बी, हा तुया पसंत ना, तुला कोणते कलर पाहिजे तर पसंत करजो. घेऊन या ना, तुम्हाला स्थानता येते आई, तुमच्या पसंत घेऊन या. बरं ठीक आहे, घेऊन येतो.
रांगोळीवाले रांगोळी घ्या, रांगोळी, कलर कलरच्या रांगोळी. हिरवा कलर घ्या, निळा कलर घ्या, पिवळा कलर घ्या, जांभळा कलर घ्या, काळा कलर घ्या, घ्या घ्या, रंगीत रंगीत रांगोळ्या घ्या.
शांता मावशी.
बोल ना रुपा.
कुठं रांगोळी घ्यायला चालले काय?
हो हो, रांगोळ्या घेऊन घेतो म्हटलं, आता गावातच आला रांगोळीवाला तर घेऊन घ्या चांगले चांगले कलर.
हो मी रांगोळी घ्यायलाच येऊन राहिली ना, मी घेऊन घेतो म्हटलं 2-4 कलर.
चाल ना मग संग मग जाऊ.
काल गेल्या होत्या मावशी म्हणते तुम्ही इनबाईच्या भेटीले?
हो गेलो होतो ना आम्ही दोघी जणी गेलो होतो, आलो बा भेटून.
हा काय काय झालं मग?
झालं गेलं तर काही नाही, काल भेटणं झालं, बोलणं झालं आणि समजावलं बा सुनबाईले. आता सुनबाई समजते, हा तिले समज नाही, नाही समज नाही, आता तिच्यावर आहे ना. आता काल तर लय समजावलं बा, प्रेमाप्रेमानं लय समजावलं, पण आता काय माहीत.
हा काय काल शांताराम काकाजी संग भेट झाली असं यायची राणीच्या बाबाची, तर विचारलं सर मावशी नाही आली काय बा आज वावरात, तर त्यानं सांगितलं का आज मावशी गेली बा इनीच्या भेटीले समजावाले पोरीले गी सुनबाईले समजावाले असं तसं सांगितलं याच्या जवळ, त्याच्यानं माहीत मले, नाही तर मले नाही माहीत होतं.
हा गेला असेल तिकडे वावरात वाणी राखलं थाकलं येते तर येतेच ना सुनील, रोजच येते बसाने.
हो तो रात्री सांगत होते मले आज गेली होती म्हणे शांता मावशी चंद्रकला मावशी म्हणे सुनीले भेटाले, काय माहीत म्हणे आली काय तसून.
नाही हो सूनगीन नाही आली, आम्ही आणाले नाही गेलतो, समजावाले गेलतो. समजावून सांगितलं, सुनीले समजावलं, सुनीच्या आईले समजावलं. काय इनबाई म्हटलं कितीक दिवस ठेवान पोरीले, नाही काय पोरीचं बरोबर नाही करून द्यान काय म्हटलं, कसंच ठेवायचं आहे म्हटलं तुम्हाला, सांगा म्हटलं तिले समजावून, आम्ही पोराले समजावतो. हा पोरगं तर तयारच आहे, योगाचा तर काही वांदा नाही आहे, तो तर वाटच पाहून राहिला उद्या येते का आज येते म्हणून. हा फक्त सुनीचं पहा म्हटलं, भावनाच तयार नाही आहे म्हटलं, फोन लावा तर फोन नाही उचलत, ब्लॉक नंबर करून ठेवते, असं तसं सांगितल्या गोष्टी. काय झालं कायच्यानं तुमचे भांडणं झाले, तुम्ही बोलान हा एकामेकासंग बोला नाही तर मग तुमचे प्रॉब्लेम कसे काय दूर होणार आहे.
हो नाही तर काय येऊन जाव तिनं बी, काय लय भाव खात असन.
हो नाही तर काय हो, राहते हो कोणत्या कोणत्या पोरी, सगळ्याच जणी सारख्या राहते काय. हा एखादी टेटर राहते, एखादी हसमुख राहते, एखादी रागीट राहते, एखादी चिडचिड राहते. हा पाची बोटं सारखे नाही राहत ना बाई, त्याच्यानं सगळ्याचा स्वभाव सारखा कसा काय राहणार आहे. हा सगळेच आता वेगवेगळा स्वभाव राहतेच, तसा हिचा स्वभाव आहे, हे रागीट स्वभावाची आहे.
हा काय तर काय माहीत बा मग आता.
हो तर तिले म्हटलं मी कसं काय म्हटलं भावना इच्छित दिवाळी करायची आहे काय म्हटलं तुले, हा तुझ्या घरची नाही करत काय म्हटलं. तर इनबाई म्हणे पाठवून बा म्हणे दिवाळी करायले, आम्ही येत होतो तेव्हा, पण आता पाहू येते नाही येत, आता दिवाळीचे कामच आहे. हा कामधंदे नाही करायला लागणार आता, सारं सुरं, हा कपडे धुणं, भांडे घासणं, भांडे धुणं, हा लय मोठे कामं निघते दिवाळीचे.
हो येईन तर येऊन जाईन.
काय माहीत आता इथं येते का आता तिकडेच म्हणते जिथं राहत होते तिथं.
काय माहीत बा आता तिचा स्वभाव रागीट आहे म्हणता तर मला तर नाही वाटत एकात राहीन म्हणून, नाही येणार ती इथं, तिकडेच राहीन ते जिथं राहत होते तिथं.
कुठंही राव, इथं राव का तिथं राव, पण दोघे जण चांगल्यानं राहाव अशी म्हणून राहिले मी.
हो तसं नाही तर कसं मग मावशी, दोघं जण राहा मस्त कमावा खान सुखानं राहा, नाही काय असं तर आहेच नाही का तिला दचडापट करते आणि काय म्हणून.
नाही तर काय तिच्या हातात बांधल्यासारखा आहे होतो. हा चाला इकडे तर चालला तिकडे, आज इथं तर चाला मग तिथं, हा असं काम आहे याचं, तरी नखरे करते.
तसंच आहे ना मग, हा मांग मांग मग घुमणार आहे तर तसंच काम आहे, जास्त घुमवतेत मग. आता माहीत तर राणीचे बाबा दारू पे पे नाही काय आता बंद केली त्यानं, नाही तर त्याच्या तर अंगातच ये बापा. हा बाजाराच्या दिवशी तर विचारच नाही, हा जेवण नाही धोके मला बाजाराच्या दिवशी, झगडेच होत राहे, हा याले बोलन त्याले बोलन, तरी कशी राहिली मी, हा चांगली राहिली ना जब्बरहून.
जास्त झगडे झाले तर चालली जाऊ माईच्या घरी 2 दिवसासाठी, अजून ये अजून राव. किती तालं झाले आमच्या याच्यात बी, हा तरी राहून राहिली मी न आणून राहिली ना त्याला जागेवर. हा आता कमी झाली ना त्याची दारू.
हो पण ते आपल्यावर आहे ना बाई, नवऱ्याला सुधरवणं. आता तू आहे तर तू सुधरवून राहिली त्याले, हा सुनीलले. आणि कोणी जर तुझ्या जागेवर राहिलं असतं, हा कोणती दुसरी पोरगी तर काय माहीत बिचारी राहिली असती का चालली गेली असती.
तेच तर मग आता बिघडत होते तर मी बिघडू दिलं काय, बिघडू देतो काय? हा समजावून सांगतो त्याले, तेच नका जात जाऊ, आता लेकरं आहे, अजून दुसरंही होणार आहे, पैसा पाणी जमा ठेवत जा. मग आपण काय ड्युटीवर आहो काय, गरीब आहो, हा जवळ पैसा पाहिजे, मग वेळेवर कोणाला मागान. हा असे सांगतो ना त्याले मी, ऐकते मग गोष्टी गिष्टी ऐकते म्हणा, नाही नाही म्हणत ऐकते. पण ते कसं आहे कधी कधी घेते कधी ते, तेव्हा मग ते ऐकत नाही, तेव्हा मग त्याचं डोकं काम नाही करत.
एखाद्या वेळेस घेते तर घेऊ द्या लागते, आता सवय आहे नाही जाते काय ना. हा महिन्यातून एखाद्या वेळा घेते तर घेऊ देत जाय, बोलत नको जात जाऊ, चिडचिड नको करत जाऊ. हा एवढं फ्रीडम तर माणसाला पाहिजे.
हो तेवढं तर मला समजते मावशी, मी एकदम हे नाही करत का पिऊस नका म्हणून, पण आता पहिले सारखं नाही राहिलं का दर हप्त्याला पाहिजेच बा, दर हप्त्याला पाहिजेच. आता सवय म्हणजे कम झाली, आता घेते एखाद्या वेळेस घेते. आता मांग पोळ्याच्या वेळेस घेतली त्यानं दारू, 2 दिवस, पोळ्याच्या दिवशी बी आणि कडच्या दिवशी बी. घ्या पोळ्याच्या दिवशी सगळेच माणसं पेते, हा कड हे ते पत्ते वत्ते जुवा गिवा खेळत राहते तर खेळा बा, सणच आहे तो तसा.
नाही तर काय मग.
आता योगेशचं तर तसं आहे नाही, आता बायकोचंच ऐकते म्हणता, जसंही ते म्हणते तसा तो वागते, तरी नखरं करते बाई ते.
हो नाही तर काय, आता काय माहीत बा, ह्या 1-2 दिवसात येईन तर येईन तिचा फोन, योगेशलेच लावन ते, आपल्याला तर लावायची नाही राहिले.
येऊन गेली पाहिजे बिचारी, हा योगेशची दिवाळी साजरी होऊन जाईल नाही हाते खुशी ना मस्त, नाही तर मग सुनं सुनं वाटन त्याले.
नाही तर काय, येऊन गेली पाहिजे.
रांगोळीवाले रांगोळी घ्या, रांगोळी, कलर कलरची रांगोळी, पांढरा कलर घ्या, पिवळा कलर घ्या, निळा कलर घ्या, काळा कलर घ्या.
अमाय मावशी चला म्हटलं रांगोळी घेऊन घेऊ, नाही तर चालला जाईल रांगोळीवाला आणि आपण इकडे गोष्टीच करत राहू.
हो बापा चाल बापा, रांगोळ्या घेऊन घेऊ, नाही तर चालला जाईन, गोष्टी काय होत राहते आरामात.
नाही तर काय मग, चला चला.
घेतल्या काय हो रांगोळ्या?
हो घेतल्या ना काकू, घेतल्या घेतल्या. तुम्ही नाही घेत काय रांगोळी?
घेतो ना हो, रांगोळीच तर घेवाले आली, घेतो ना.
अरे शांता काकू आहे का?
या ना मावशी रांगोळी घ्या. घेतो ना हो, घेतो ना. झाल्या तुमच्या रांगोळ्या घेऊन?
हो झाल्या आमच्या रांगोळ्या घेऊन, पैसे देवाचे राहिले बा.
हा काय.
आज कुठं जाता मग?
आज कुठं जाईन हो, काय रोज रोज घुमालेच जाईन काय? आज आता वावरात, आजच्या दिवसचं काम आहे वावराचं, मग उद्यापासून घराचे कामं, घरचे कामं.
हो घरचे नाही तर काय, आता उद्यापासून मी बी घरीच आहे, उद्यापासून मी साफसफाई करायला लागतं.
रांगोळीवाले रांगोळी घ्या, कलर कलरच्या रांगोळ्या घ्या, हिरवा कलर घ्या, पिवळा कलर घ्या, निळा कलर घ्या, लाल कलर घ्या, गुलाबी कलर घ्या, घ्या घ्या रांगोळ्या घ्या.
चला मग आता मस्त 10-12 कलर पाहतो चांगले चांगले.
दिवाळीचा सण आहे, करावा आता एका एका दिवशी एक एक खरेदी. आणि झाली का तुमची खरेदी की व्हायची आहे तेही सांगा कमेंट करून. आमची तर व्हायचीच आहे, आता उद्या गिद्या पाहू खरेदी. आज फक्त पहिला दिवस रांगोळी घेऊन राहिलो आम्ही. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू आणि भेटू मग उद्याच्या नवीन भागात नवीन व्हिडिओमध्ये. आपला रोजचा टाईम सायंकाळी 7:30 वाजता. धन्यवाद.